नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, जिल्हा परिषद संभाजीनगर या जिल्हा परिषदेचा जो अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा पेपर झाला होता एकोणतीस फेब्रुवारीला, या पदाचा या पेपरचा निकाल हा लागलेला आहे. आणि लक्षात ठेवा, एकोणतीस फेब्रुवारीला एकूण तेवीस जिल्ह्यांचा पेपर झाला होता. जे तेरा पेसाचे जिल्हे आहेत त्यांचा पेपर झालेला नाहीये. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, ती कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे, त्यामुळे तो पेपर झालेला नाहीये. तर आपण या व्हिडिओमध्ये आता डिटेलमध्ये बघणार आहोत की बाकीचे रिझल्ट कधी लागू शकतात, त्याचबरोबर तो पेपर देखील कधी होऊ शकतो. आले लक्षात सर्वांना? तर महत्त्वाचं लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर आता बरेचसे विद्यार्थी मित्र फोन मेसेज करत होते की सर इलेक्शनमुळे किंवा बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की लोकसभा इलेक्शन चालू आहे, आचारसंहिता आहे, निकाल लागेल की नाही, काही अशी आपल्या मनामध्ये साशंकता होती. परंतु महत्त्वाचं संभाजीनगर जिल्ह्याचा हा निकाल लागलेला आहे आणि आता लक्षात घ्या, बाकीचे देखील रिझल्ट लवकरात लवकर हे लागणार आहेत. आता त्यासाठी लोकसभा इलेक्शन आहे किंवा आचारसंहिता आहे असा काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये. आपल्या आपल्या ज्या जिल्ह्याचा तुम्ही पेपर दिला होता अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा, तर सर्वांनी काय करायचंय, कंटिन्यू चेक करत राहायचंय. त्याचबरोबर आम्ही देखील जसे जसे रिझल्ट लागतील त्या पद्धतीने अपडेटेड व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. महत्त्वाचं लक्षात ठेवायचे सर्वांनी. आता संभाजीनगरचा रिझल्ट लागलेला आहे, बाकीचे देखील रिझल्ट हे लवकरात लवकर लागणार आहे, त्यामुळे कुणीही आता टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर रिझल्ट लागतील. महत्त्वाचा मुद्दा की सर ज्या पाचशे वीस जागांचा पेपर, ज्या पाचशे वीस जागांविषयी काय पेपर होणार आहे किंवा ॲड होणार आहे, ॲड येणार आहे, ती ॲड नेमकं कधी येऊ शकते? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर. परंतु ॲड येण्यासाठी तरी महत्त्वाचं आहे की चार जूनला माहिती आपल्याला लोकसभा निवडणुकीचा रिझल्ट आहे, त्यानंतर ही ॲड कधी येऊ शकते. प्रामुख्याने महत्त्वाचं लक्षात ठेवायचे सर्वांनी, अंतर्गत भरती जी आहे, काय अंतर्गत भरती याची जाहिरात आधी येण्याची दाट शक्यता आहे, लक्षात ठेवायचे सर्वांनी. आणि अंतर्गत भरती जसं की आपल्या सर्वांना <coughs> सॉरी जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, खूप काळानंतर, बऱ्याच वर्षानंतर, कधी कधी दोन वर्ष आहेत, पाच वर्ष आहेत, त्यानंतर अंतर्गत भरती होत असते. त्यामुळे सर्वांनी आता अभ्यासाला सुरुवात करा. वारंवार मी सारखे अपडेटेड व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे की नेमका अभ्यास कसा करावा, डॉक्युमेंट्सची काय काय आवश्यकता आहे, फॉर्म कधी सुटू शकतात, पेपर कधी होऊ शकतो, हे सर्व व्हिडिओ उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या तुम्हाला प्लेलिस्टमध्ये दिसतील, यूट्यूब चॅनलवर दिसतील. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर एकदा सर्वांनी ते व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण कंटिन्यू अंगणवाडी पर्यवेक्षिका या जाहिरातीसंबंधी असेल, या परीक्षेसंबंधी आहे बनवत आहोत. आले लक्षामध्ये? तर सर्वांनी लक्षात ठेवायचंय. मला तरी असं वाटतं की इलेक्शन नंतर जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये ही जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. आणि महत्त्वाचा राहिला पार्ट की पेसा जिल्ह्यांचा पेपर कधी होऊ शकतो, तर जसं की आपल्याला माहिती आहे की कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे आणि लवकरात लवकर ती केस सॉल्व्ह होऊन त्याचे देखील काय होईल, जिल्हा परिषद पेसा म्हणजे सरळ सेवा भरतीबद्दल बोलतोय बरं का, जे एकोणतीस फेब्रुवारीला <coughs> पेपर झाला होता तेवीस जिल्ह्यांमध्ये आणि बाकीच्या तेरा जे पेसा जिल्हे आहेत त्यांचा पेपर झाला नव्हता, तर ते देखील पेपर लवकरात लवकर होतील. लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही जे पण त्या जिल्ह्यामध्ये येत आहेत त्या जिल्ह्यासाठी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी अभ्यास आपला चालू ठेवा, कंटिन्यू अभ्यास हा चालूच ठेवायचा आहे, अभ्यासामध्ये खंड पडू देऊ नका. कारण काय, कारण एकच, ही सुवर्ण संधी लवकर येत नाही, बऱ्याच दिवसानंतर काय होतं जाहिरात येत असते, त्यामुळे सर्वांनी महत्त्वाचा आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. आणि ज्या पण आपल्या विद्यार्थी मैत्रिणी या अंतर्गत भरतीसाठी तयारी करतायत त्यासाठी पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, डिटेल व्हिडिओ तुम्हाला उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल, लक्षात ठेवा. आणि जे पण रिझल्टची वाट बघतायत त्यांच्यासाठी परत एकदा सांगतो, लवकरात लवकर सर्व रिझल्ट हे लागणार आहेत. आता यासाठी निकाल लागेपर्यंत म्हणजेच इलेक्शनचा निकाल लागेपर्यंत, निवडणुका होईपर्यंत थांबण्याची आवश्यकता आता वाटत नाही, कारण की संभाजीनगरचा रिझल्ट लागलाय, बाकीचे देखील सुद्धा रिझल्ट लवकरात लवकर हे तुमचे लागणार आहेत. क्लिअर? चलो, तर जाता जाता सर्वांनी महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्यायची आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका, मग तुम्ही अंतर्गत भरतीची तयारी करत असू द्या किंवा सरळ सेवर पे सरळ सेवा भरतीची तयार तयारी करत असू द्या, उत्कर्ष इन्स्टिट्यूटने एक नवीन बॅच ही लॉन्च केली आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषय हे डिटेलमध्ये शिकवले जातील. सर्व विषय म्हणजे मराठी, इंग्लिश, जी के, त्याचबरोबर I C D S हा जो विषय आहे सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातील. गणित बुद्धिमत्ता देखील तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेतली जाणार आहे. आणि बॅचचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर लक्षात ठेवा, एक म्हणजे सर्व विषय आपण डिटेलमध्ये शिकवणार, दुसरी गोष्ट म्हणजे त्याचमध्ये Revision बॅच देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे एकदा सिलेबस कव्हर झाला, Revision बॅच देखील आपण त्यामध्ये घेणार आहोत. त्यानंतर जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव, कशा पद्धतीने प्रश्न येतात, कशा पद्धतीने पेपर सोडवायचा असतो किंवा कशा पद्धतीने मागचे प्रश्नपत्रिका आल्या त्याचं विश्लेषण, म्हणजे तुम्हाला पेपर पुढे सोपा जाईल किंवा तुम्हाला एक अंदाज येईल पेपर कसा येऊ शकतो. त्यानंतर पीडीएफ नोट्स, सर्व विषयाच्या पीडीएफ नोट्स मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज अतिशय महत्त्वाची विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टींचा तुम्हाला या बॅचमध्ये फायदा होणार आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची त्यांनी या नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. किंवा तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका या भरतीविषयी कुठलाही तुमचा जर डाऊट असेल, कुठलीही तुमची क्वेरी असेल, प्रश्न असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता, मेसेज करू शकता, तुम्हाला न-, नक्कीच तुमचा काय जो पण प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह केला जाईल. ही बॅच लक्षात ठेवा, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे तुम्हाला, किती, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे आणि फी फक्त तीन हजार रुपये एवढीच आपण माफक फी ठेवलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर बॅच जॉईन करा. जसं की मी परत एकदा सांगतो, ही अंगणवाडी पर्यवेक्षिका जी भरती आहे कधी दोन वर्ष, पाच वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त काळानंतर येत असते.
त्यामुळे आपल्याला यामध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे, ही सुवर्ण संधी गमवायची नाहीये. UTKARSH INSTITUTE तुमच्या बरोबर आहे. तुम्ही काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता. त्याचबरोबर दररोज संध्याकाळी चार वाजता आपलं फ्री जी एसचं लेक्चर असतं. आलं लक्षामध्ये? फ्री जी एसचं लेक्चर असतं, त्यामध्ये आपण सर्व प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न डिस्कस करतो, कन्सेप्ट डिस्कस करतो. बरेचसे विद्यार्थी मित्र ते लेक्चर रोज बघत असतात. तुम्ही देखील काय करा, दररोज ते लेक्चर बघायचं आहे. लगेच आपण पुढच्या आठवड्यापासून इंग्लिशचे देखील महत्त्वाचे क्वेश्चन, वोकॅब याचे देखील फ्री सेशन काय करतोय, सुरू करणार आहोत क्वेश्चन आन्सरच्या फॉर्मॅटमध्ये. जर तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण शिकायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, बॅच नक्की जॉईन करू शकता. आले लक्षामध्ये सर्वांना? जाता जाता परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही UTKARSH INSTITUTE हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली अपडेटेड महत्त्वाची माहिती असेल, महत्त्वाचे नोटिफिकेशन असतील, महत्त्वाचे तुम्हाला परीक्षेसंबंधी जे अपडेट येत असतील त्याचे मी रेग्युलर व्हिडिओ बनवत असतो. आणि तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे कोणत्याही पद्धतीचे अपडेट असतील लगेच मिळेल, लेक्चरचं अपडेट मिळेल, महत्त्वाचे नोटिफिकेशन असतील त्याचे देखील अपडेट मिळणार आहेत. आले लक्षामध्ये? आणि या व्हिडिओचा पर्पज होता तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आता सर्व अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा एकोणतीस फेब्रुवारीचे ज्या पण जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत याचे लवकरात लवकर सर्वांचे रिझल्ट आता तुम्हाला आलेले दिसतील. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी पेपर दिला होता ते काय करायचंय, कंटिन्यू चेक करत राहायचंय. जिल्हा परिषदची जी साईट आहे त्या त्या जिल्ह्याची चेक करत राहा, किंवा आपण देखील त्यावर जसे जसे रिझल्ट येतील व्हिडिओ बनवत राहणार आहोत. आले लक्षात सर्वांना? चलो तर अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये भेटूयात पुन्हा एकदा. सर्वांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करायचा आहे. चलो thank you.